नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे काही ना काही नैसर्गिक आपत्तीचा फटका बसत असतो. मित्रांनो, शेतकऱ्यांची तोंडी आलेला घास हा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांकडून हिरावून गेला जातो. मित्रांनो, अशात राज्य सरकारसुद्धा शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे काही आर्थिक मदत करते. मित्रांनो, मागील गेल्या वर्षी शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 20,000 रुपयाचे बोनस येथे जाहीर केले होते. मित्रांनो, शेतकऱ्यांची दरवर्षीची खरीपातील अवस्था बघता शासनाने मागील काही वर्षापासून शासकीय हमीभावासह शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी बोनस जाहीर केला. मागील वर्षीसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा झाला होता. मात्र यावर्षी अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना शासकीय हमीभाव वगळता बोनसची रक्कम मिळाली नसल्याने शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत आहे. यामुळे शासनाप्रती शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर व्यक्त होताना दिसून येत आहे. मित्रांनो, मागील वर्षी मिळाला होता बोनसचा आधार शेतकऱ्यांना. काही शेतकऱ्यांनी बोरच्या माध्यमातून सिंचन सुविधा निर्माण केली आहे. अशा परिस्थितीमुळे कदाचित शासनाने शेतकऱ्यांना थोडा आर्थिक आधार मिळावा म्हणून हेक्टरी 20,000 रुपये बोनस जाहीर केला व मागील वर्षी सुद्धा तो मिळाला. मात्र यावर्षी 3 महिन्याचा कालावधी लोटूनसुद्धा बोनस शेतकऱ्यांना मिळाला नाही. ऐनवेळी येतातच खरीपातले कुठले ना कुठे संकट शेतकऱ्यांना येत असतो. मित्रांनो, दरवर्षी खरीपाचा हंगाम पूर्णत्वास यायला लागला की कुठले ना कुठले नैसर्गिक संकट पिकावर येते. त्यामुळे शेतकऱ्यांचे सारे धैर्य खचून जाते. यावर्षीसुद्धा खरीप पिकाच्या शेवटच्या टप्प्यात काही भागामध्ये किडीचा प्रादुर्भाव झाला होता. त्यामुळे उत्पादनात घट आल्याचे शेतकऱ्याकडून बोलले जात आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना 20,000 रुपये हेक्टरी बोनस शासनाने जाहीर केला होता. मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांना बोनसची रक्कम देण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यात नाराजीचा सूर निर्माण आहे. मित्रांनो, मागील वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शासनाने योग्य वेळी बोनस द्यायला हवे होते. मात्र यावर्षी चित्र वेगळेच आहे. शासन बोनस देणार की नाही हे अधांतरी आहे. मात्र बोनस मिळेल या आशेवरती शेतकरी प्रतीक्षा करीत आहे. मित्रांनो, आता मार्च नंतर शेतकऱ्यांना बोनस मिळावे. मित्रांनो, आता येथे 3 मार्चला येथे आता अर्थसंकल्प, महाराष्ट्र अर्थसंकल्प येथे सुरू झालेला आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे की राज्य सरकार शेतकऱ्यांना 20,000 रुपयाचे बोनस येथे नक्की देईल.
अशी येथे सर्व शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना मागील वर्षी मंजूर केलेले बोनस यंदा अर्थसंकल्पात मंजूर करावे आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे अशी मागणीसुद्धा होत आहे. मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल नक्की व्हिडिओ जाता जाता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.